दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
नवरात्र उत्सवाच्या पवित्र काळामध्ये हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं माता भगिनींसाठी दुर्गाशक्ती तलवार गरबा हा अनोखा कार्यक्रम बुधवारी सायंकाळी एमआयडीसीतील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल येथे उत्साहात पार पडला. मागील 3 महिन्यापासून रुद्रशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण घेतलेल्या 120 माता भगिनींनी तलवार, दांडपट्टा, लाठीकाठी आदी शस्त्रांची प्रात्यक्षिकं यावेळी सादर केली. यामुळं सभागृहामध्ये धार्मिक आणि शौर्यपूर्ण वातावरण निर्माण झालं. हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितलं की गरबा दांडियाच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचं विकृतीकरण होत आहे. लव जिहाद सारख्या घटनांना आळा बसावा, तसंच माता भगिनींमध्ये आत्मविश्वास आणि शौर्याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आयोजित केल्याचं ते म्हणाले. या उपक्रमासाठी प्रशिक्षक विवेक मिस्किन यांच्या मार्गदर्शनाखाली 20 जणांच्या समूहानं शहरातील विविध भागात प्रशिक्षण दिलं. याचं संपूर्ण नियोजन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या समारोपाला हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण यांनी उत्साहवर्धक भाषण करत उपक्रमाचं कौतुक केलं. सूत्रसंचालन श्रीधर आरगोंडा यांनी केलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शहर उपाध्यक्ष विलास पोतू, अभिषेक जेटगी, ओंकार दोडतले आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.